अहो, मला भेटाय तुम्ही, भेटाय मला.
आ अगं देताय ना बा.
अहो भेटाय भाऊजी, भाऊजी नखरं करायला नाही तर तिघ तिघ तुम्ही मला भेटाय.
असं आ चुटकीव चुट चुटकीव आ चुटकीव खेळवा चुटकीव.
हा. दरवाजा काढताय लगेच परमेश्वर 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 करताय.
मग पारस राहणार होती ना,
लाज वाटली पाहिजे तुम्हाला. हा, पारसच राहणार आहे की मग भीती काय तुम्हाला मी?
राहा की मग, राहा की मग पारोशी.
हा, राहणारच आहे की मग.
हा राहा पारोशी.
आंघोळ करेल पारस राहील, माझ्या मनाची मी राहिली.
हा राहा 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 र- राहा की पारोशी दिवसभर राहणार होती.
दिवसभर राहिला का तिकडं तुम्हाला काय घेणं देणं आहे माझं?
हा हा, जा आंघोळीला. हा पाणी उद्या हिटर सुद्धा आपदा करतो तुझी, हिटर सुद्धा उद्या, हिटर सुद्धा हिट हा
पण हे सगळं सगळं फोडा, सगळं फोडा.
हिटर सुद्धा. ए झालं का तुझं का? पण मा ए काढू नको, आली आहे ते काढू नको, आली आहे ती दरवाजापाशी.
काय करते? निकाल करते का?
काढू नको ग,
गॅसवर कुठे स्वयंपाक करू नको बघ माझा.
तुझ्या बाचा गॅस आहे.
कर नको स्वयंपाक.
बाबा एका बुक बाबा दरवाजा हाणायचा नाही, पैसे दिले दरवाजाला.
तुम्ही नखरं करा नाही बरं का? तुम्ही नखरं करायला मी हाणणार आहे. मला तुम्हाला काय घेणं देणं?
हा तुला हाणेन.
हा, हाणा बरं, हाणा बरं मला.
हा दरवाजा हाणाय नाही तो
हो तिकडं. भाऊजी नखरं बोलायचं आहे, हा.
तू नकली बोलायला नाही. हा नाही नाही दरवाजा फोडायला नाही, एका कोपऱ्यातच तुला नीट करेल तुझं आता.
सर माय मला इथं बसायचं, मला बसायचं आहे इथं. करा कुपूरभर.
हा
निघूच नको, निघूच नको तू घरात.
हा करा स्वयंपाक. तो दरवाजा फोडायला नाही,
तुम्ही नखरच बोलायचं नाही. मी मी फोडणार, तुम्हाला काय घेणं देणं? भाऊजी नखरं नाही, एक थापाला दे एक मग.
डील कट्ट्यानं ढकलून तू कट कट्ट्यावर डील ढकलून.
द्या बरं ढकलून.
हा तू फोड बरं कुलूप.
नाही द्या की ढकलून.
हा फोड की जरा दरवाजाला हात लावायचा तुझा काय संबंध नाही.
फोडते मग सगळे बाजू, मग सगळे बाजू. नाही लावत मी सरा.
हा मी पण नाही सरत, मी पण सरत नाही. किती पण नखरा कर, मी सरतच नाही. बस बोंबलं तशीच.
अरे तुला काय माहिती ती पोळ्या खाली होती का कचकटून
हा
नाही नाही तुम्ही काय थोबाडात घास घातलं नाही तर काय?
सव्वा मग आता काय ते करू दे का आम्हाला खपडं करून खाऊ दे.
हा
नाही मग मला नको का?
हा अ तो तो सवाई नाही ती खावचा.
मला नको का? आणि तुम्ही काय नाही का?
मग आहे की मग मी कुठं खातो
मग शाबू कशाला काय?
आम्ही दळून आम्ही दळून आणलेलं पीठ खायचं नाही तो.
साबण आहे.
हा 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 खायला तर मग माझ्या गॅसवर करायचं नाही, माझ्या गॅसवर करायचं
हा शाबू मी शाबू मी आणलाय, शाबू मी आणलाय. कोण म्हणतो तुझा गॅस आहे?
ए मी विकत आणलंय की
मी म्हणते.
हा हा
असं ती मोठं शेगडी मी विकत आणली.
काय आणलाय?
हा शिगडी आम्ही आणली.
हा, शेगडी आणली पण टाकी द्या मग माझी माझी.
कोण टाकी पण आमचीच आहे.
हं.
हा सगळं तुमचंच.
समा समाज टाकी आहे.
हा समय काय असतं?
निमी
हा मग
आता वापरली, महिना झाले वापरली, आता
निमी करा.
हा
माझी माझी.
नाही नाही
भरून मी आणली होती.
हा संपली की मग
नाही निमी निमी करू.
नाही नाही संपल्याशिवाय संप संपल्याशिवाय देत नाही.
संपल्या. हा हा मला आताच पाहिजे.
हा ती संपली का तू भरून आणून तुझी तू वापर.
हा, नाही मला आताच पाहिजे टाकी,
नाही आता देत नाही, संपल्याशिवाय देत नाही. तो एक महिना तो वापरायचा, एक महिना आम्ही वापरायचा, एक महिना तो वापरायचा, एक महिना तो वापरायचा, एक महिना आम्ही वापरायचा.
आताच दे. नाही नाही मला आताच. पण मी बाहेर निघतो.
नाही नाही काय तुझा.
तुला स्वयंपाक करायला तुझा हात मारला तरी ना.
हा काय किती बोंबल.
हा?
बरोबर.
काल नुसता शाबू केला नवऱ्याने उपाशी ठेवला, नवरा लाडू खातो या. आ? लाज वाटली नाही?
हा
नाही नाही, मी स्वयंपाक केला, पूजीला स्वयंपाक केला नाही, बायकोने केला काय स्वयंपाक तुम्हाला?
मग केलं चपात्या केलं की केलं की मग लाडू मला खावटलं पण खाल्लं.
केला का बायकोने स्वयंपाक? काय करते म्हणून लाडू खात होता काय? होय, काय वाटत मला खाल्लं नाही नाही, बायको तर ठेवायचं लपून दुसरं करायचं उघडं एवढंच येतं तुम्हाला.
मग त्याला काय. हा असू दे असू दे.
हा मग तर बायको चालली टकोरीवर तरी बी बुद्धी नाही या.
ए सरळ बोल ना नाक जीन.
चेता बरं चेता बरं, स्वतःच्या बायकोपेक्षा बोलायला माझ्यापेक्षा नकळत बोलायला नाही कुणी सगळं.
हा बस बोंबलत तशी एकटी बस बोंबलत तशीच.
हा
दरवाजे दरवाजे आपटू नको तुला सांगतोय.
पुण्या दारुगड पुण्या, मी आपटणार, मी आपटणार, मी भेट नाही कुणाच्या बापाला. पुण्या दारुगड
तुला दरवाजे आपटू नको म्हणतोय तुला बरं का, तुला दरवाजे आपटू नको म्हणतोय.
पुण्या
मा
का उघडत नाही? माझ्या गॅसवर करून खातेस का तू? माझ्या पप्पाचं नाव का तुझ्या पप्पाचं आहे का मग? तुझ्या पप्पाचं आहे का मग?
बोबल
होय सासूला मग माझ्या नावावर झालं आता. हा तुझ्या नावावर कर की तुला गावठी कसं आहे ते बघ. आता मी गेल्यावर तुझ्या नावावर काय तोवर नाव होत नाही आता. आता नाव होत नाही तुझ्या, पहिल्यांदाच करावं लागतं त्याला म्हणून तर.
बोंबल तशीच बोंबल तशीच
हा हा दात खाऊन तेवढं देते तर तेवढे दात खायला पाहिजे.
बोंबल बोंबल तशीच बोंबल
बोंबलील नाही तर त्यांचा.
बोंबल ठो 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 ठो.
पुण्या दारुगड पुण्या
त्याला आमचं वापरते, मीठ आमचं वापरते, सगळं मसाला आमचा वापरते. कष्ट करा काय होते ग? आई बापा की हसून खेळून काम करू लागते.
नाही नाही पैसे दिले मला तुम्हाला काम करायला.
हा मग जा की मग आमचं मग तो मग मग तो मग मग तो आमच्या बाजाराला पैसे दिले का?
नाही ना तुमच्यात काम करायला पैसे दिले होते का? पैसे मागते काय हजार हजाराच्या नोटा माझ्या पुढं. हा मसराचे जे पैसे ते माझं तुमच्याकडे आहे पैसा.
कोण तुझा मस्तराचा पैसा वापरत नाही.
हा मग काय करताय मसराचे पैसे?
पट पट्ट्याचा पट्ट्याचा पैसा आहे.
कशा डोंबले माझ्या रोज करायचा का?
हा इस्टेट माझी आहे सगळी.
हा आई एवढा देताय इस्टेट माझे इस्टेट माझे म्हणून तर भावाचा गबाळ दाबलं, भावाचं गबाळ दाबलं तुम्ही तर.
हा हा दाबू दे. दाबलं तर माझ्या भावाच दाबेल तुझ का तुझ्या मग मग अगं दाबलं तर माझ्या भावाच दाबेल, तुझ्या तुझ्या भावाच दाबतोय का?
हा ना दाबलं आहे, खोटं काय दाबलंय भावाचं गबाळ. हा नाही नाही भावाचं गबाळ दाबलं.
अगं तुझ्या भावाच दाबतोय का मी?
नाही नाही भाऊ एखादा असता का नाही दिवसा बाहेर काढला का काटकट फुकून.
आ बस बस ब बोंबलत ए.
हा भाऊ एवढा गरीब मिळेल म्हणून बाय- बायकोनं उठायचं राज करायचं, भावानं उठायचं राज करायचं, तरी बी भावाचा काजा तुकडा. भाऊ मरेल का नाही तेव्हा भावाला कळेल की भाव कसला होता ते.
हा
हा त्याशिवाय कळणार नाही.
तुझ्यासारखी बाई आयुष्यात कुठे बघितली नाही.
नाही नाही मी बी तुमच्यासारखी ही तीन माणसं या जगात म्हणजे महाराष्ट्रात कुठं नसतीलच, या पृथ्वीवरच नसतील मला वाटतंय.
नाही आमच्यासारखं आम्हीच आहे फक्त, तुझ्यासारखी लय येते
हा तेच म्हणते की मग एवढा आगाव कपट खुनसी ही तुमच्यासारखीच माणसं.
नाही.
दरवाजा लावायचं, दरवाजा उघडायचा, गिळायचा आत गबा गबा. म्हणायचं मी काम करून असं वाढलो डोंबल्याचं वाढलाय खाताय खात बोकडाची वाढ लाकडाची. पुण्या दार उघड जा पुण्या,
जा तोंडाला फेस आला.
पुण्या दार उघड, पाणी प्यायचंय मला, पाणी प्यायचं ते.
दुधा दुधा तोंड पाणी प्यायला होल चालू करून.
होल चालू करायला चावी का लावली त्याला?
कोणाला?
त्याला पेटीला.
कशाला? कुठं लावली चावी?
आणि काल कसं लावली?
काल लावली होती, आज तसंच आहे मोकळं.
आणि नसलं मोकळ्यावर नसल्यावर
मोकळंच आहे. जा होल चालू करून पिजा, मोकळंच आहे आज.
काय होतंय का तुला? बोंबालतीयच. तुझा निकाल होतोय रे.
तू कित हा ते शिव्या काय फरक पडत नाही. तुझ्या शिव्या आम्हाला चांगल्या आहेत ह्या. अगं हात मोडेल पण दरवाजा मोडणार नाही. तू दरवाजाला धमकी ना
हा, मी असं करणार. हा मोडू दे की मग, मोडू दे की, उघडतात मग. तुला काय जे असले तुझ्या दाराची तर दार उघडशील.
नाही उघडत. माझ्या दाराचं लाय राही उभं राहायचं लायकी नाही तुझी.
तुमची नाही काय का?
मग मग ताट्या नऊ लाख घातल्यात ना.
नाही तुमची नाही काय का?
नऊ लाख का मग नऊ लाख नऊ का तुझ्या बंगल्यात का तुला करा आणि बंगला पण बांधतोय मी.
नऊ लाखाचा बंगला झाला असता कसला. हा. होय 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 होय.
हा बंगला पण.
ए जरा उठायचं मी असं करणार. पैसा नाही डिंबडीन मला मला का असलं म्हणले आणि.
अगे माझं खाती चेक केली तर तू अशी हाल बागशील.
होय, अहो माझंच गाबाळ दाबलंय तुम्ही, त्यामुळे तुमचे खाते भरलेलेच असणार मी.
हा हा.
माझंच गाबाळ दाबलंय तुम्ही, त्यामुळे खाते भरलेलेच आहे मी.
तुला सात सात वेळा एकात घेईन तुला.
हा.
गबाळ तुझं लय होतं ग.
मग मला तर म्हणते माझं लय गाबाळ होतं, त्यामुळे तर दाबलं.
होय होय. आई बापा कोण घेऊन आली नव्हती लग्नात मग.
हा, आई बापाकडे का घेऊन येऊ? का बरं घेऊन येऊ आई बापाकडून?
हा पन्नास पन्नास थोडं सोनं. अगं फुटका म्हणी काय घेतला का चार दिवस राहून आली.
आ, तुमच्या बायकोने तुमच्या बायकोने आणलं का सोनं बापाकडून?
हा मग माझी बायको अशाच करत नाही ग.
हा? हा, आशा करत नाही. नुसती तर आशा करायची लागते काय?
सोनं क सोनं कधीनं मागितलंच नाही.
हा? होय होय, सोनं मागितलं नाही. तिला मनाने सोनं मिळतंय म्हणून मागत नाही.
हा जा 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 तोंडाला फेसायला जा.
येऊ द्या, मी तिथं मरून आली.
हा मर
तुम्हाला बरं वाटते, खावा म्हटलं आणून.
खाईल मट मटण काय मटण काय मटण काय जिलेबी करून खाईल जिलेबी.
दार नाही उघडणार तर तुझी पडलं ठेवते, हडकलं, टुकटुक टुकटुक की.
हा हा दे शिव्या किती बिन दे शिव्या, काय फरक पडत नाही आम्हाला. तुझ्यासारख्या शिव्या देणं आमचं चांगलं होतंय, आम्हाला आशीर्वाद दिसतो तुझ्या शिवातनं. किती बिन बोंबल तुझ्या मनानं असं सगळं होतं ग. गेली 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 आंघोळी, थांब जरा आंघोळीला ही होती नाही येईल पळत अजून, उघडू नको. गेली आहे थांब, येईल पळत. आले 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 आले. उघडू नको उघडू उघडू नको उघडू नको.
उघड ना, दार उघड. उघड ना. काय गं, बेकडी आहे?
आ
आ, मी गेले की लगेच पळतच येते दरवाजा उघडायला.
मग मग नाटक करायला तुझं.
दार उघडा, दार उघडा. नखरच करते जाया.